सुंदर अशा म्हशी या ठिकाणी मिळतात. 10 म्हशी आता इथं खरेदी केलेल्या आहेत आणि सर्व म्हशींना 14, 15, 16 लिटर पर्यंत दूध आहे. रेट थोडा जास्त होता आणि शनिवारी रेट थोडा कमी होता.
आम्ही इथं आल्याच्या नंतर आम्हाला समजलं की इथं कुठल्याही प्रकारची फसवणूक किंवा फसवेगिरी अशा कुठल्याही प्रकारचा धंदा चालत नाही. 14 लिटर दूध सांगितलं, परंतु ही म्हैस रात्री आणि सकाळी पाहिलं तर ही 14-15 प्लस चालते. हाय त्याच क्वालिटीची म्हैस, टॉप क्वालिटीचं ब्रीड आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटलं.
इन भैंसों के नीचे भैया अभी 14 से 15 लीटर दूध सभी के नीचे रेडी है। सभी किसान साथियों को नमस्कार, मैं आपका भाई सन्नी पंडित, पंडित डेयरी फार्म हरियाणा करनाल से। तो जैसा कि हमारे किसान भाई देख सकते हैं, आज अपने पास चाकन के पास से पूना से किसान भाई आए हैं और इन्होंने अपने पास से 10 मुर्रा का पशुधन खरीद किया है। बाकी हम भाई लोग से जानते हैं कि इनको कैसा लगा इधर आकर, कैसा हमारा बर्ताव रहा, कैसा इन्होंने भैंसा खरीदी किया। बाकी हम भाई लोग से सब जानते हैं।
सगळ्यांना माझा नमस्कार. आम्ही चाकणजवळील चाकण शिक्रापूर रोडवर बहुळ चिंचोशी या ठिकाणाहून आलेलो आहे. खरं पाहिलं तर पंडित डेअरी फार्म आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून यांची आमची ओळख झाली आणि याच्या विश्वासावरती खऱ्या अर्थाने आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर राहण्याची, जेवणाची आणि फिरण्याची विनामूल्य त्यांनी सेवा केली. त्याचबरोबर त्यांच्या गोठ्यातल्या म्हशी त्या आम्ही खऱ्या अर्थाने पाहिल्या. तर ही पहिल्या वेताची म्हैस एकदम थंडी टुंडी नाही, एकदम साधी आणि चांगली म्हैस यांनी आम्हाला दाखवल्या. त्याबद्दल पंडित डेअरी फार्मचं मनापासून आभार व्यक्त करतो. जर खऱ्या अर्थानं आपण महाराष्ट्रात पण हरियाणासारखं जर टॉपचं बिडिंगवरती काम केलं तर महाराष्ट्राचा हरियाणा येत्या 5 ते 6 वर्ष झाल्याशिवाय राहणार नाही, अशी मला निश्चित खात्री वाटते. त्याचबरोबर साहेबांनी ह्या म्हशीचं आम्हाला खऱ्या अर्थानं 14 लिटर दूध सांगितलं, परंतु ही म्हैस रात्री आणि सकाळी पाहिलं तर ही 14-15 प्लस चालते. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची फसवणूक किंवा कुठल्याही प्रकारची अशी चुकीची अफवा ठेवून काम केलं जात नाही. जे बोलतात तेच खरं या ठिकाणी प्रामुख्याने काम केलं जातं आणि होतं. त्याचप्रमाणे ही पण 18 किलोची टॉप क्वालिटीची आणि सगळ्यात चांगली एक नंबरची ही म्हैस ही पण आम्ही या ठिकाणी खरेदी केलेली आहे. त्याचबरोबर ही पण सर्वात भारी एकदम चांगल्या क्वालिटीची आणि भारी म्हशी आम्ही या ठिकाणी खरेदी केल्या. या ठिकाणी आल्यानंतर खरंच म्हणजे आम्ही फक्त व्हिडिओतच पाहायचो की हे खरं बोलतात की खोटं बोलतात, परंतु आम्ही इथं आल्याच्या नंतर आम्हाला समजलं की इथं कुठल्याही प्रकारची फसवणूक किंवा फसवेगिरी अशा कुठल्याही प्रकारचा धंदा चालत नाही. जे बोलतात तेच करतात आणि जेवढं दूध सांगतात त्याच्या प्लस थोडं तरी म्हैस दूध देते.
तो भैया जैसा आप इतनी दूर आए, मतलब जैसा आप उधर से सोच के आए कि मुझे हरियाणा जाके जैसा भैंस लेना, आपको इधर आके वैसा भैंस मिला?
आम्ही तर यूट्यूबला फक्त फोटो पाहायचो, ही 2 लाखाची म्हैस आहे, ही 2.5 लाखाची म्हैस आहे, ही 22 किलो दूध देते, ही 24 किलो दूध देते. पण खऱ्या अर्थानं जर तसं पाहिलं तर आल्याच्या नंतर ज्या म्हशींची क्वालिटी पाहिली तर खऱ्या अर्थानं त्या म्हशी तेवढ्याच तोलामोलाच्या आणि तेवढ्याच दूध देतात. त्याचप्रमाणे त्यांची सकाळी म्हणजे व्यवस्थित जर सेवा केली तर ह्या शेतकऱ्याला निश्चितच पुढील भावी आयुष्यात हे शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्याचं भविष्य उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही, एवढी या ठिकाणी मी खात्री देतो. आणि असं तर काही फसवेगिरीचं काम किंवा कुठल्या प्रकारची आमची फसवणूक, कुठल्या प्रकारची पिळवणूक किंवा आम्ही ज्यावेळेस शेतकऱ्यांना म्हशी घ्यायला गेलो त्यावेळेस असे सनीभाईने आम्हाला म्हशी दाखवल्या शेतकऱ्यांच्या, परंतु शेतकऱ्यांच्या म्हशी सनीभाई असे म्हटले नाही की तुम्ही एक 20नीच घ्या किंवा एक 25नीच घ्या, तुम्हाला पटन त्या रेटमध्ये मागा आणि तीन टाइम दूध काढा, 4 टाइम दूध काढा, दूध आहे तेवढंच भेटतं आणि आहे त्याच क्वालिटीची म्हैस, टॉप क्वालिटीचं ब्रीड आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटलं.
तो केशव भाई आप भी सर के साथ आए, कैसा अनुभव रहा सनी भाई के साथ पंडित डेयरी फार्म पर आके? कोई मतलब जैसे लोगों को लगता है कि कोई फंसवा फंसवे काम तो उधर हरियाणा जा रहा है, तो क्या मैसेज देना चाहेंगे आप फार्मर्स को?
इथं कुठल्याही प्रकारची फसवाफसवी केली जात नाही. इथं समोर दूध काढून दिलं जातं, समोर व्यवहार करून दिले जातात. कसल्याही प्रकारची फसवणूक या ठिकाणी होत नाहीये. सर्व लोकांनी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी इथून घ्या, पंडित फार्मवरून घेतल्या उत्तम आहेत आणि एक नंबरचं काम आहे. सुंदर अशा म्हशी या ठिकाणी मिळतात आणि आपल्याला पाहिजे त्या रेटमध्ये मिळतात. 1 लाखापासून तर 1,20,000 पर्यंत सर्व म्हशी घेतात. आम्ही आत्ता इथं 10 म्हशी घेतल्यात. आम्हाला सरासरी रेट 1,10,000 रुपयांनी आम्ही 10 म्हशी आत्ता इथं खरेदी केलेल्या आहेत आणि सर्व म्हशींना 14, 15, 16 लिटरपर्यंत दूध आहे. अशा सुंदर अशा म्हशी लोकांनी या ठिकाणी बिनधास्त येऊन म्हशी खरेदी करण्यात काही हरकत नाही आहे. ज्या म्हशीचा आम्ही 3 ते 4 वेळा दूध काढलेलं आहे आणि जे सनीबाईंनी सांगितलं की हिला 14 लिटर दूध आहे, तर ती 14, 14.5 बी दूध दिलं, 15 दिलं काही म्हशींनी. आणि सुंदर अशा म्हणजे सांगितलेल्या ह्याच्यापेक्षा 1 लिटरनी अर्धा लिटरनी दूध हे वाढूनच दिलं मशीननी, त्याच्यापेक्षा कमी काय दूध दिलं नाही. अशा ह्या म्हशी आहेत. व इथे सांगितलेल्यापेक्षा एक अर्धा लिटर 1 लिटर म्हैस दूध जास्तच देते आणि सुंदर आहे दूध बी, म्हशी बी सुंदर आहेत, साफ सुथऱ्या एकदम व्यवस्थित म्हशी आहेत. कसल्याही प्रकारची फसवणूक या ठिकाणी नाहीये.
तो जो फार्मर्स आपका वीडियो देख के इधर आ रहे हैं भैया, तो क्या मैसेज देना चाहेंगे आप किसानों को?
नाही खरं
सर्व शेतकऱ्यांना कसलीही न काळजी करता या ठिकाणी येऊन बिंदास बिंदास म्हणजे बिंदास बिंदास येऊन म्हशी खरेदी केलेलं काहीही अडचण नाही. बाहेर बी म्हशी दाखवल्या, जवळजवळ 100 एक म्हशी आम्ही पाहिल्या बाहेर एका दिवसामध्ये. आम्ही बाहेर न खरेदी करता इथंच गोट्यावरच्या म्हशी खरेदी केल्या. 4-4 टाइम आम्ही दूध पाहिलं आणि इथंच खरेदी केल्या आणि योग्य रेटमध्ये. बाहेर सुद्धा पाहिल्या तर बाहेर रेट थोडा जास्त होता आणि सनीबाई रेट थोडा कमी होता. त्याच्यामुळं सर्व सनीबाईच्या आम्ही म्हशी खरेदी केल्या, 10ची 10 जाग्यावर गोठ्यावरतीच खरेदी केल्या
हे म्हैस कमीत कमी 17 ते 18 किलो दूध हिला आता तयार आहे.
मराठीत.
तर इथं आल्यानंतर त्यांनी मग एकदम व्यवस्थित रेट जुळवून आणि एकदम व्यवस्थित म्हणजे बोलायला काही जागा ठेवली नाही अशा म्हशी त्यांनी आम्हाला दाखवल्या आणि आम्ही खरेदी करून आज संध्याकाळी या ठिकाणी म्हशी सर्व शेवटची धार काढून आम्ही म्हशी गाडी लोड करून या ठिकाणी आज जाणार आहोत. तर पहिल्यांदा आम्ही फोन केल्यानंतर आम्हाला सनीबाईने सगळं सांगितलं. ज्यावेळेस आम्ही दिल्ली या ठिकाणी उतरलो त्यावेळेस सनीबाईने आम्हाला त्यांची स्वतःची गाडी खऱ्या अर्थानं न्यायला पाठवली. तिथंच म्हणजे त्या ठिकाणी आम्ही खुश झालो की माणुसकी नावाची चीज जी हरियाणामध्ये सुद्धा जिवंत आहे याचं आम्हाला जिवंत उदाहरण पाहायला भेटलं.
आणि दुसरं सांगायचं असं तर आम्हाला या दिल्लीहून येण्यासाठी जो काही खर्च लागला तो आमच्याकडून घेतला नाही. इथं हिंडाया जो काही खर्च लागला, गाडी होती त्यांची 4 व्हीलरमध्ये आम्हाला 3 दिवस हिंडवलं, त्याचा त्यांनी एकही रुपया घेतला नाही किंवा जेवणाचाही एकही रुपया घेतला नाही आमच्याकडून. आणि त्यांनी फ्रीमध्ये जे काय आहे ते केलं. हा, आणि बाहेरची जर आपण म्हैस खरेदी केली तर ते 2000 रुपये कमिशन घेतात आणि त्यांच्या गोठ्याहून जर खरेदी केली तर एकही रुपया कमिशन ते घेत नाही. जी किंमत ठरल तीच आपल्याला तेवढीच त्यांना जमा करायची आहे आणि एक नंबर काम आहे.
ठीक है, तो सनी भाई आप क्या कहना चाहेंगे?
भैया मैं अपने महाराष्ट्र के सभी किसान साथियों को सबसे पहले तो भैया बहुत बहुत धन्यवाद करता हूं कि हमारे महाराष्ट्र के किसान भाई हमारे ऊपर इतना विश्वास करके बार बार पंडित डेयरी फार्म पे आ रहे हैं। और भैया मैं मतलब सभी भाइयों को एक विश्वास दिलाता हूँ कि भैया जो किसान भाई भी हमारे साथ जुड़ेगा भैया मतलब लाइफ में दोबारा उधर मतलब उसको किसी और के पास जाने का मौका नहीं मिलेगा।
तो कीमत की बात करें, किस किस रेट से कीमत स्टार्ट है अपने फार्म पर?
भैया देखो अपने फार्म पे लगभग अगर कोई भाई किसान भाई छोटा भैंस लेता है तो लगभग 95,000 1 लाख से अपने पास कीमत चालू है लगभग 12 लीटर वाली भैंस की।
और भैया कोई अगर किसान भाई अच्छा भैंस लेता है 18 लीटर 20 लीटर वाला, वो भी लगभग अपने पास 1.40 1.50 1.60 तक टॉप लेवल का भैंस भी भैया मिल जाता है अपने पास।
तो उन्होंने मतलब इन्हीं में से 10 भैंस उन्होंने खरीदी 1,15,000 के एवरेज,
भैया लगभग इनमें से, हाँ जी भैया, लगभग 1,15,000 की एवरेज में भाई लोग ने मतलब इधर से 10 भैंस खरीदी की है।
मतलब भाड़ा वाड़ा लगा के लगभग आपको 12.5 लाख का आपका गाड़ी बना है।
हाँ, 12.5 लाख का गाड़ी बन गया।
ठीक है, बहुत बहुत शुक्रिया दिया जाए।
धन्यवाद।
किसान भाइयों जैसा कि आप देख सकते हो मतलब आज अपने फार्म पे और भी इसके अलावा भैंसे अवेलेबल। इन भैंसों के नीचे भैया अभी 14 से 15 लीटर दूध सभी के नीचे रेडी है। जो क्वालिटी है, आप चाहे पंडित डेयरी फार्म पे जब भी आओ आपको पंडित डेयरी फार्म पे सिर्फ क्वालिटी मिलेगी। ये देख सकते हो आप भैंस का क्वालिटी देख सकते हो भैया, ऐसी ऐसी भैंसें है जो मतलब महाराष्ट्र में जाके हमारा नाम करेंगी, अच्छा दूध निकालेंगी। ये भैंस देख सकते हो आप, ये देखो भैया प्रॉपर मतलब सभी टॉप क्वालिटी की भैंसी है भैया अपने पास। और इसके अलावा भी अंदर आप देख सकते हो लगभग आज पूरे अपने फार्म पे लगभग 40, मतलब ये 10 भैंसे लोड होने के बाद भी 40 भैंसे अभी सेल के लिए अवेलेबल है। मतलब आपको ज्यादा किधर घूमना नहीं, कुछ नहीं, प्रॉपर आपको टॉप क्वालिटी मिलेगी।
जो भी किसान भाई टॉप क्वालिटी का Murrah नस्ल का भैंस खरीदी करना चाहते हैं वो पंडित डेयरी फार्म हरियाणा करनाल से लगभग इसमें 10 भैंस बिक्री होकर जा चुका है महाराष्ट्र के लिए।